आपण पाहताय ChangbhalaNews. कराड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधील भाजपची प्रचार सभा गुरुवारी रात्री पार पडली. या सभेत आमदार डॉक्टर AtulbabaBhosale यांनी विरोधी पॅनल कोणत्याही एका पक्षाचे किंवा विचारधारेचे नसून सत्तेसाठी तात्पुरते एकत्र आलेल्या मंडळींचे आहे, अशी टीका करत भविष्यात ही मंडळी एकत्र कशी राहतील असा सवाल केला. भोसले म्हणाले की भाजपचे नगरसेवक निवडून येण्याआधीच प्रभाग क्रमांक 10 साठी 1 कोटी 58 लाखांचा निधी दिला आहे. त्यामुळे भाजपचे नगराध्यक्ष व प्रभागातील नगरसेवक निवडून दिले तर यापेक्षा अधिकचा निधी केंद्र आणि राज्य सरकारकडून आणता येईल. दरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक पावसकर यांनी विरोधकांचा कोणताही उद्योग व्यवसाय नसताना त्यांच्याकडे इतका पैसा कुठून आलाय? हा पैसा नगरपालिकेतून गोळा केलेला असून पुन्हा संधी मिळाली तर ते नगरपालिका खरडून खातील अशी थेट टीका केली. या सभेला प्रभागातील भाजप उमेदवार मनीषा मुळे, सुमित जाधव यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक व शहरातील मतदार उपस्थित होते. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
जर कराडचं कामकाज चांगल्या पद्धतीने चालू करायचं असा करावंसं वाटत असेल तर गेल्या काही वर्षाच्या नगरपालिकेच्या कामकाजावर नजर टाकली गेली पाहिजे. गावापेक्षा आपल्या स्वतःवर प्रेम करणारे असे काही महाभाग आपण निवडून दिलेले, ते निवडून आलेले होते आणि त्यामुळं ह्या नगरपालिकेचा जो आर्थिक व्यवस्था आहे ती पूर्ण कोलमडलेली होती, कोलमडलेली आहे. आणि ती जर सुस्थितीत करायची असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही, कमळाशिवाय पर्याय नाही. कारण भारतीय जनता पक्षाचं चिन्ह काय तर कमळ आहे, एकच चिन्ह आहे. विचार, तत्व हे एकच आहे. काही विरोधक म्हणतात मी इतका आणला, मी तितका आणला, कुठे गेला, कुठली कामं चालू आहेत? अहो आता हे समोरचा रस्ता बघा, किती महिने खडी बसून राहिलेला आहे, झाला का डांबरीकरण झालं का त्याचं? तर पैसे झाले नाहीत तर ठेकेदार काम करेल का? नुसती हवा आणि नुसता झासा मारायचं काम ते करत आहेत. काम करणारे एकच पक्ष आहे, भाजप. तर मला आणि ह्या आमच्या सहकाऱ्यांना निवडून द्या. सहकाऱ्यांना निवडून देणे फार महत्वाचं आहे.
कारण त्या सभागृहामध्ये अल्पमत आणि बहुमत चालतं. आपल्याला बहुमतानं कारभार करायचा आहे. मागील 5 वर्षामधला विचार केला तर नगराध्यक्ष आपले होते, पण आपले नगरसेवक 5च होते. त्यामुळे मनात असताना सुद्धा आपल्या नगराध्यक्षांना किंवा आम्हाला काम करता आलं नाही आणि काम करू दिलं नाही. आपण जे विरोधकाकडे पहा, काय आहे हो त्यांच्याकडे? हा, कुठला उद्योगधंदा करतात, कुठला व्यवसाय आहे का? जमीन जुमला त्यांच्याकडे वाढवडला त्यांनी ठेवलेला आहे? काही नाही. तर इतका कोट्यावधी रुपये आले कुठले? हे सगळं नगरपालिका एक माध्यम आहे, ते त्यातनं त्यांनी गोळा केलेला पैसा आहे. आणि त्यांना जर परत तुम्ही सहकार्य केलं, त्यांच्या अंडर उभे राहिलेल्यांना सहकार्य केलं तर दुसरं काही करणार नाही. नगरपालिका खरडून खातील, एवढं लक्षात ठेवा. आणि गावाचं विकास व्हायचा असेल तर आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही. अनेक ह्या केंद्राकडनं किंवा आपल्या राज्याकडनं भरपूर निधी येणार आहे आणि त्या निधीचा उपयोग करून आपण ह्या गावचा विकास करू शकतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी एक महत्वपूर्ण योजना, ज्या योजनेच्या माध्यमातून माता भगिनींना स्वातंत्र्य देण्याचं काम हे महायुती सरकारने मागच्या कालावधीमध्ये चालू केलं. अनेक लोकांनी याच्यावर टीका केली. टीका अशी अनेक लोकांनी केली की ही योजना निवडणुकीपर्यंत चालू ठेवणार, ही योजना निवडणुकीनंतर बंद करणार. पण निवडणूक होऊन देखील अनेक महिने होऊन गेले, एक वर्ष होऊन गेलं, तरी देखील ही योजना चालू ठेवण्याचं काम हे देवाभाऊच्या सरकारने केलं. हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आदरणीय सुमितजी, आदरणीय मनीषाताई, ह्या प्रभागामध्ये आतापर्यंत आदरणीय बाळासाहेबजी आपल्या मार्गदर्शनानुसार आपण 1 कोटी 58 लाख रुपयाचा निधी या एक वर्षामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे, हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. नगर परिषदेच्या मालकीच्या अंडी चौक येथील आरक्षित भूखंड क्रमांक 72 वर गार्डनसाठी 1 कोटी रुपयाचा निधी नगर विकास खात्याच्या माध्यमातून विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधनं तुमच्यासाठी ताई उपलब्ध मी करून दिलेला आहे, हे मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो.
सात शहीद चौकापासून ते रोहित ठोंबरे यांच्या घरापासून ते गजानन भोगते यांच्या मोकळ्या प्लॉट पर्यंत, प्रमोद शेलार यांच्या घरापर्यंत बंदिस्त गटार करण्यासाठी 15 लाख रुपयाचा निधी हा देखील आपण नगरविकास खात्याच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. सात शहीद चौक ते संत तुकाराम हायस्कूल पर्यंत बंदिस्त गटरसाठी 13,66,000 रुपयाचा निधी हा देखील आपण या वर्षभरामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अंडी चौक ते आझाद चौक रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी तब्बल 30 लाख रुपयाचा निधी हा देखील आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या भाजपच्या विचाराचे नगरसेवक निवडून देण्याच्या आधी 1 कोटी 58 लाख रुपये या प्रभागासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मला खात्री वाटते की भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे नगरसेवक आपण निवडून द्याल त्यावेळेला याच्यापेक्षा अधिकचा निधी हा आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या प्रभागासाठी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमधला प्रयत्न करू. की ब्रिटिशकालीन पूल आमच्या शहराला जुना पूल म्हणून जोडतो. हा ब्रिटिशकालीन पूल हा आपल्या कर्तृत्वाचं लक्षण नाही, तर आजपर्यंत ब्रिटिश लोकांनी बांधलेला पूल आपल्याला नव्यानं बांधता आला नाही याचं हे लक्षण आहे की इंग्रज जाऊन 78 वर्ष झाले आणि तरी देखील तुम्हाला पूल तिथं उभा करता आला नाही. माझ्या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये मी CRF मधून केंद्र सरकारच्या माध्यमातून 50 कोटी रुपयाचा निधी त्या पुलासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचा GR झाला, त्याचं टेंडर झालं आणि येणाऱ्या काळामध्ये त्या पुलाचं काम चालू होईल आणि 4 लेनिंग पूल आपल्याला बरोबर सह्याद्री हॉस्पिटल पासून आपल्या सर्किट हाऊस पर्यंत जोडणारा पूल 4 लेनिंग आपल्याला कंप्लीट झालेला, पूर्ण झालेला दिसेल. आपल्या कराडच्या पंचायत समितीच्या इमारतीसाठी 15 कोटी रुपयाचा निधी ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिला. महसूल भवनसाठी 17 कोटी रुपयाचा निधी हा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. कराडच्या स्टेडियमसाठी 96 कोटी 50 लाख रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे. त्याचं काम देखील चालू झालेलं आहे. सुसज्ज असं स्टेडियम, मुंबईच्या स्टेडियमला लाजवेल असं स्टेडियम कराडमध्ये उभं करण्याच्या बाबतीमधलं काम हे आता आपण या कार्यकालामध्ये पूर्ण करणार आहोत. हा विकास करत असताना तुमच्या सगळ्यांची साथ ही बहुमोल आहे, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य हे बहुमोल आहे. मागच्या विधानसभेच्या निमित्तानं तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि हा आशीर्वाद दिल्यानंतर विधानसभेमध्ये गेल्यानंतर पहिल्या माझ्या भाषणामध्ये मी विधानसभेच्या पटलावर हाच विषय ठेवला की कराडमध्ये जे झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांना झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या शहरातल्या नागरिकांना हक्काचं घर देणं गरजेचं आहे. मग ती पाटण कॉलनी मधली झोपडपट्टी असेल, स्टेडियमच्या जवळची झोपडपट्टी असेल, अनेक ठिकाणी 2 नंबर प्रभागामध्ये असणारी झोपडपट्टी असेल, आमच्या मलकापूरमध्ये कोल्हाटी समाजाची, दांगट समाजाची झोपडपट्टी असेल, जिथं जिथं झोपडपट्टी असेल त्यांना त्यांना स्वतःचं हक्काचं घर द्यायचं, याच्यासाठीची योजना राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करण्याच्या बेतात आहोत. आम्हाला प्रामाणिकपणे वाटतंय की या शहराचा विकास करत असताना सर्वांगीण विकास या शहराचा झाला पाहिजे. प्रत्येक गल्ली बोळामध्ये चांगले सिमेंटचे रस्ते करण्यासाठीचा आमचा मानस आहे. जिथं गटर ओपन आहे तिथं बंदिस्त गटर आपले झाले पाहिजेत. जिथं वर आपल्याला अशा प्रकारचं वायरिंग दिसतंय हे सगळं अंडरग्राऊंड झालं पाहिजे, जेणेकरून हेवी व्हेकल ट्रॅफिक हे कधी गावामधनं झालं किंवा उंच वाहनं या गावामधनं जातील त्यावेळेला त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. पार्किंगची व्यवस्था जागोजागी या गावामध्ये झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. आपल्या karadkar मठाच्या तिथं पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, स्टेडियमच्या तिथं नव्यानं पार्किंगची व्यवस्था होऊ शकते का याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील राहणार आहे. आपल्या कराडचं ST stand आहे तिथं पार्किंगसाठी आरक्षित भूखंड आहे तिथं पार्किंगची व्यवस्था आपल्याला मल्टी लेअर पार्किंग कसं येता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आपलं जुनं गाव आहे, अनेक वर्षापासून आपल्या गावामध्ये लोकांची वसाहत आहे आणि त्यामुळे जुन्या गावाची रिडेव्हलपमेंट करताना विचारपूर्वक अर्बन डेव्हलपमेंटचा प्लॅन बनवून आपल्याला रिडेव्हलपमेंट केली पाहिजे. कोणाच्या मनाला येईल तशी डेव्हलपमेंट करून चालणार नाही. 25 वर्षाचा विचार करायचा असेल तर 25 वर्षानंतर शहर कसं दिसणार याचं प्लॅनिंग असल्याशिवाय 25 वर्षाचा आराखडा आपण तयार करू शकत नाही. आणि तो आराखडा तयार करण्यासाठी अर्बन डेव्हलपमेंटमध्ये तज्ज्ञ असणाऱ्या लोकांना घेऊन तो आराखडा तयार करण्याच्या बाबतीमधला आपला प्रयत्न आहे. मी तुम्हाला शब्द देतो की निवडणुकीच्या नंतर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली राहिलेली पूर संरक्षण भिंत आम्ही तुम्हाला परत पूर्ण करून देऊ, हा शब्द देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आज आपण एका विचारानं या निवडणुकीला सामोरे जातोय. भारतीय जनता पक्षाच्या कमालच्या विचारानं आपण सामोरे जातोय. आपण तत्वाशी कुठलीही तडजोड केलेली नाही. आपण मित्र पक्षांना बोलवण्याचा प्रयत्न केला, मित्र पक्षाबरोबर आपलं जमत नाही हे लक्षात आल्यावर स्वतंत्र आपण निवडणुकीला सामोरे गेलो. आपण कधीही दुसऱ्या विचाराच्या लोकांबरोबर तडजोड केली नाही. आज आपण कुणाच्या विरुद्ध निवडणूक लढतोय तर कुठल्या पक्षाच्या विरुद्ध निवडणूक लढत नाही, आपण आघाडीच्या विरुद्ध निवडणूक लढतोय. आघाडीमध्ये दोन भाग आहेत, एक भाग आमचा महायुतीचाच आहे, दुसरा भाग हा महाविकास आघाडीचा भाग आहे. आता महाविकास आघाडीचे विचार काय, महायुतीचे विचार काय, यांचा ताळमेळ कसा होणार हा देखील प्रश्न माझ्या मनामध्ये होतो. समविचारी पक्ष म्हणजे एका विचाराने चालणारे पक्ष, याला समविचारी आपण म्हणतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महायुतीची योजना आहे, महाविकास आघाडीचा त्याला पाठिंबा आहे का? म्हणते का महाविकास आघाडी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला आमचा पाठिंबा आहे? आज खऱ्या अर्थानं मला आपल्याला सगळ्यांना विचारायचं की अशा विविध विचाराची लोक एका ठिकाणी सत्तेसाठी जर का आली तर हे गावाचा विकास कसा करू शकतात?
हा प्रश्न खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. कराडचा विकास करायचा असेल तर एकाच मार्गाने कराडचा विकास करावा लागेल आणि तो मार्ग भारतीय जनता पार्टीचा मार्ग आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जर का गेलो तरच या गावचा विकास होऊ शकतो, हे आवर्जून मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं.